नमस्कार मंडळी, ऐश्वर्या पेवाल व्लॉग्स मध्ये मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हो, माझ्या हातात तुम्ही बलून बघताय. The reason is की मी या नवीन दुकानात आलेली आहे. रिसेंटली हिंदमाता म्हणजेच दादर ईस्ट मध्ये Shrirang नावाचं हे दुकान ओपन झालेलं आहे. ह्याच्याबद्दल थोडीशी हिस्ट्री देते. संजय नावाचे जे गृहस्थ आहेत त्यांनी पंचवीस वर्ष या बिझनेसमध्ये त्यांचा एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्या एक्सपिरियन्स त्या पंचवीस वर्षांच्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवरती त्यांनी स्वतःच नवीन स्टोअर ओपन केलेला आहे. इथे महत्वाचं तुम्हाला काय बघायला मिळणार आहे तर मराठमोळ्या पारंपरिक पद्धतीच्या साड्या आणि त्याचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि हो, महत्वाचं इथे फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफ तुम्ही बघू शकता लिहिलेलं आहे. The reason is इथे नवीन कलेक्शन आहे, म्हणजेच नवीन दुकान असल्या कारणाने नवीन कलेक्शन वरतीच तुम्हाला डिस्काउंट ऑफर्स लागू होणार आहेत. युजली बऱ्याच दुकानांमध्ये डिस्काउंट ऑफर्स सुरू असतात, पण मग ते कधी कधी ओल्ड स्टॉक काढतात किंवा तर कधी कधी जुन्या प्रोडक्ट्स वरती सेल लावतात. पण या दुकानात मात्र तसा एक्सपिरियन्स तुम्हाला येणार नाही, कारण की या दुकानाला सुरुवात होऊन I think साधारण एक आठवडाच झाला असेल. तर नवीन दुकानातलं नवीन कलेक्शन आपण पाहणार आहोत Shrirang या दुकानात. आता एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे, तर मी आता सध्या आहे दादर हिंदमाता ईस्ट मध्ये. एक्झॅक्टली कुठे, तर तुम्हाला कसं यायचं या दुकानाकडे मी सांगते. दादर स्टेशनच्या बाहेर या ईस्ट साईडला, तिकडनं दादासाहेब फाळके रोड आहे, त्या रोडवरती चालत आला तर टुवर्ड्स हिंदमाता चालत यावं लागणार आहे. मग तिथे पुढे आल्यानंतर तुम्हाला रोड क्रॉस करायचा आहे. रोड क्रॉस केल्यानंतर हिंदमाता सिनेमा विचारत या. हिंदमाता सिनेमाच्या बॅक साईडला Govindji Keni road, G K road नावाने फेमस आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आता त्या रोडवरती आतमध्ये आलात की इझिली तुम्हाला दया मेन्शन असं विचारत यायचंय. या बिल्डिंगचं नाव आहे आणि या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरवरती Shrirang असं नवीन दुकान तुम्हाला बघायला मिळणार आहे. जास्त वेळ वाया न घालवता नवीन कलेक्शन, काय काय प्रोडक्ट्स आहेत आणि काय ऑफर आहे हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. का मंडळी, Shrirang या नवीन कोऱ्या दुकानात आपण आलेलो आहोत आणि कोण आहेत आपल्यासोबत, तर संजय दादा आहेत. खूप खूप स्वागत आहे ऐश्वर्या पेवाल व्लॉग्स मध्ये.
नमस्कार.
तुम्हाला खरं तर खूप खूप अभिनंदन, तुमच्या संपूर्ण परिवाराला, तुमच्या टीमला अभिनंदन की नवीन दुकान तुम्ही उघड उघडलेलं आहे. आणि मला सगळ्यात आधी हे विचारायचं आहे तुम्हाला की जे फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफ तुम्ही लावलेलं आहे, बऱ्याचदा नवीन दुकानांमध्ये ते इझिली पॉसिबल होत नाही, पण तुम्ही हे कसं काय करू शकलात?
तुम्हाला धन्यवाद सर्वांना. तुमच्या भरघोस प्रतिसादानंतर मी इथपर्यंत पोचू शकलो. पंचवीस ते अठ्ठावीस वर्ष ह्या म्हणजे कापड याच्यामध्ये आहे मी आणि आता तुमच्या हक्काचं स्वतःचं शॉप आपण चालू केलेलं आहे.
ग्रेट. आता हे डिस्काउंट ऑफर कसे काय तुम्ही लागू केलेत?
हां, डिस्काउंट ऑफर म्हणजे सध्या जो हा एक माझं जे परचेस आहे जुलैपासून चालू झालेलं आहे. तर जुलैचं जे परचेस आहे तर तिथे थोडं ऑल ओव्हर इंडिया सध्या मंदी असते आणि आपण तिथे कसं जाऊन एक त्यांना केलं की मी एक शॉप ओपन करतो आहे आपण, तर मला तुम्ही एक मला माझ्या कस्टमरला डिस्काउंट प्रोव्हाइड करायचं आहे, ते पण चांगल्या प्रतीच्या मालावरती.
बर,
लॉट वगैरे आपल्याला नको आहे. तर त्यांनी एक जे काही मला थोडंसं डिस्काउंट दिलेलं आहे, त्याच्यानंतर मी माझ्या वतीने थोडं डिस्काउंट देतो आहे आणि ह्या नवीन फ्रेश अपकमिंग स्टॉकवरती तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे.
बर
जो आताचा जे टेस्ट आलेला आहे मार्केटमध्ये ते दिवाळी आणि अप टू मेपर्यंत तसंच राहणार आहे, थोडंसे कलर चेंज झाले तर.
बर ओके
तर त्या नवीन मालावरती म्हणजे ट्वेंटी पर्सेंट म्हणजे मॅक्झिमम डिस्काउंट आहे आणि खूप सुंदर माल आहे. आणि ऑलरेडी मी जे प्राइजेस आहेत हे फार कमी ठेवलेले आहेत, ते तुम्हाला आता बघाल तर लक्षात येणारच आहे.
बर ग्रेट. तर मला सुरु सुरुवातीलाच हे जाणून घ्यायला आवडेल की आपल्याकडनं होम डिलिव्हरी म्हणजे ऑनलाईन आपण ऑर्डर करू शकतो का साड्यांची?
नक्की करू शकतो. त्यासाठी मी एक टीमच सेट केलेली आहे की तुम्ही ऑनलाईन आल्याच्या नंतर लगेच तुम्हाला फोटो जातील, फोटो गेल्याच्या नंतर एक त्याचं पेमेंट येईल, तुम्ही जे सिलेक्ट कराल ते बाय कुरिअर इन मुंबई, मुंबईच्या बाहेर म्हणा, महाराष्ट्र आणि पूर्ण भारतभर तुम्हाला साडी मिळणार आहे.
बर. वा, मस्त. तर आता कोणकोणत्या साड्या आहेत त्या आपण बघायला सुरुवात करूया. दादा, साधारण स्टार्टिंग रेंज काय असेल आपल्याकडे?
दोनशे पन्नासपासून आपल्याकडे सुरुवात ठेवलेली आहे. तर एक ह्या ट्रेडिशनल साड्या साऊथचं ब्रॉकेट सिल्क आहे,
ओ वा, हे अडीचशे वाला वाटतच नाहीयेत खरं तर साड्या. कॉन्ट्रास्ट पल्लू
कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे आणि ब्लाऊजही त्याचा असा कॉन्ट्रास्टच येईल.
सुंदर, खूप मस्त आहे.
आणि कलरिंग जशी बघा.
वा, हे अडीचशे वाल्या साड्या आहेत असं बघून कोणीही म्हणणार नाही. इतक्या सुंदर आणि वेगवेगळे बुट्टी आहेत त्याच्यावरती, वेगवेगळे काठ असणार आहेत. सो रक्षाबंधनाला बहिणीला गिफ्ट म्हणून बजेट फ्रेंडली साडी द्यायची असेल तर मग ही पण देऊ शकता. अजूनही बरंच कलेक्शन आम्ही दाखवणार आहोत. सो सणावाराची सगळी शॉपिंग तुम्ही Shrirang या साडीच्या दुकानातनं करू शकता.
दुसरं हे लग्नासाठी पण जर तुम्हाला द्यायच्या हव्या असतील आहेराला वगैरे किंवा क्वांटिटी देण्यासाठी, तर हा एक प्रकार बघा, हा पण साऊथचाच प्रकार आहे.
हा, ओ वाव, ही किती मस्त आहे.
त्यामध्येही सेम कंडिशन असणार आहे, पदर भरलेला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि सॉफ्ट आणि लाईट वेट साडी.
वा, काय रेंज जाते ह्याची?
हे माझं असं सहाशे रुपये सेलिंग आहे आणि आता मी चारशे पन्नास रुपयाला देणार आहे.
बर. वा, चारशे पन्नास रुपयाला.
यामध्ये ट्वेंटी पर्सेंटच्या पण वरती फायदा आहे.
वा वा, मस्त. हे कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही किती छान छान आहेत. सो डार्क सोबत लाईट कलरचं कॉम्बिनेशन, त्याच सोबत असा तुम्हाला मोती रंग आणि त्याच सोबत थोडा डस्की टोन असलेला काठ. ग्रेट.
हे एक बघा, सॉफ्ट फॅब्रिक बनारसी वलकलम.
वा,
ह्याच्यामध्ये हा जो पदर बघा एकदम सोबर दिलेला आहे, ब्लाऊजही त्यापेक्षा एकदम सुंदर आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर असं भरलेला डिझाईन्स येणार.
सुंदर वाटते ही साडी.
त्याची बॉर्डर पण बघा किती प्रिटी आहे, एकदम मॅट सोबर जर साडी कोणाला द्यायची असेल हे खास रक्षाबंधनसाठी पण चालणार आहे.
हो, ग्रेट.
यंग जनरेशनपासून ओल्ड जनरेशनपर्यंत वापरू शकतात.
बर.
बॅ कॉर्पोरेटमध्ये म्हणा, बँकांमध्ये बघा, टीचर्स म्हणा, आठशे पन्नासचं रेंज आहे आणि आपण देतोय सहाशे पन्नास रुपये.
वा वा, काय रेंज जाते याची? सहाशे पन्नास ची साडी आहे ही. फेस्टिव्ह साठी किती मस्त आहे. एकदम एलिगंट असा लुक, एकदम भरजरी नाही पण एकदम सॉफ्ट आहे मटेरियल आणि हलकी फुलकी साडी आहे. ग्रेट. ह्यातले कलर्स दाखवा ना थोडेफार.
हे बघा, ऑफ व्हाईट, पिंक, <clears throat> सर्व पेस्टल कलर्स आहेत.
वा, हे कलर कॉम्बिनेशन बघा किती छान वाटतायत,
थोडंसं वेगळा गेटअप आहे याच्यामध्ये.
मस्त. नेक्स्ट साडी कोणती आहे ही?
ही कोइंबतुरी सिल्क आहे.
ओके,
याच्यामध्ये पण एकदम पा एकदम पातळ फॅब्रिक आहे बघा, ट्रान्सपरंट नाही.
बर,
सिल्वर गोल्डचं, रोज गोल्डचं असं जरीचं कन्सेप्ट आहे.
ओके,
आणि रेंज वाईज साडी आहे. थाउजंड नाईंटी रुपीजची रेंज आहे आणि आपण देतो आठशे पन्नास रुपयाला, एट फिफ्टीला. खूप छान साडी आहे.
बर.
आणि याचं लुक बघा साडीचं, याला पदराला सुद्धा गोंडा येणार आहे आणि
ओ वा,
खूप सुंदर एकदम.
क्या बात आहे, काय सुंदर साडी आहे ही. हा कॉम्बिनेशनच मस्त आहे. पदरावरती धूपछावचं शेड बघायला मिळणार आहे. It's very nice. ह्यातले काही कलर ऑप्शन्स वगैरे बघू शकतो का आपण?
हे बघा, कलर्स पण खूप छान आहेत. हा पिस्ता कलर बघा, हा लाईट पीच कलर, हा गोल्डन येल्लो,
वाव, सणासुदीसाठी एकदम बेस्ट ऑप्शन्स आहेत.
हा पण डिफरंट आहे. राणी कॉन्ट्रास्ट खूप खास आहे याच्यामध्ये. अच्छा, ह्याच्यामध्ये याला डुपियन फॅब्रिक म्हणतात. हे हा बघा, ग्रेला ब्ल्यू कलरचा टोन आहे आणि सिल्की लुक आहे.
हे मस्त आहे, ग्रेट.
परत ह्याच्यामध्ये आपण एक पेस्टल कलरची पण रेंज सेट केलेली आहे. ही पूर्वी बाजारात नव्हती, आता एकदम लेटेस्ट एकदम छान आहे.
वा,
बघा पिस्ता कलर बघा, त्याला कॉन्ट्रास्ट बुट्टा पण फार वेगळा आहे.
ओ किती मस्त आहे हे पण कॉम्बिनेशन. आणि ह्याची रेंज काय म्हणालात? वा, हे पण खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे.
थाउजंड नाईंटी सेलिंग राहणार आहे याची नंतर, पण सध्या आता हे आपण देणार आठशे पन्नास रुपये.
ओके,
हे समजा ओपनिंग डिस्काउंट आहे.
बरं. अरे वा, सो हे बघा, लाईट शेड्स, डार्क शेड्स, सगळ्या प्रकारचे शेड्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत.
कलर्स बघा,
वा, bottle green with dusky brown colour, हा पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि हे सगळे सेम रेंज मध्ये जात आहे?
एकच रेंजमध्ये फक्त आठशे पन्नास.
बर, वाव,
आता हा एक मी फॅन्सी टाईप घेऊन येतो आहे. याला लगडी बॉर्डर, जरीचीच बॉर्डर आहे ना. ह्याचा एक लुक स्पेशली लुक वेगळा आहे.
ओ हो, वा,
पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुटी आहे.
मस्त. आणि दोन प्रकारच्या बुट्टी आहेत ह्याच्यावरती. Very nice. ह्याची काय रेंज जाते? आणि बाराशे पन्नास,
हे बाराशे पन्नास आणि आफ्टर डिस्काउंट फक्त one thousand economy budget.
One thousand मध्ये येते ही साडी.
आणि परिपूर्ण साडी
वा, सुंदर. ह्याचा काठ मला खूप जास्त आवडलाय. मीडियम साईजचा जो काठ अपेक्षित असतो आता महिलांना त्या पद्धतीचा. आणि हे सगळे रनिंग आहेत ना साड्या, म्हणजे सेल्फ आहेत, राईट?
सेल्फ.
बरं. ओ वा,
ह्याच्यामध्ये डुपियन सिल्कचं फॅब्रिक वापरलं आहे, बनारसी डुपियन सिल्क.
किती मस्त आहे हे.
तसे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. सगळ्या डिझाईन्स काय मला दाखवायला जमत नाही आहेत, पण जे पण आहे बघा, मी अप्रतिम डिझाईन्स तुम्हाला दाखवतोय.
हो, आपण अगदीच. वा वा, हे पानांचं आणि फुलांचं जे बुट्टीचं कॉम्बिनेशन करण्यात आलं हे खूपच सुंदर दिसतंय.
आणि स्पेसिफिक येलो कलरचं बघा, एकदम गोल्डन लुक आहे त्याला.
खूपच छान आहे ही साडी. आणि मेन लाईट वेट वाटते आणि सॉफ्ट आहे मटेरियल, ते महत्वाचं.
आता मी तुम्हाला दाखवतो एकदम खास वस्तू.
हे जे मी तुम्हाला कॉन्सेप्ट दाखवतो, एक स्कॉच गार्ड सिल्क ह्याला म्हणतात. एक आठ ते दहा हजारच्या रेंजमध्ये असा पॅटर्न येतो प्युअरमध्ये.
बरं.
हे आपण सेट केलेलं आहे फक्त बाराशे पन्नास रुपये आणि ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये देतो आहे एक हजार रुपयामध्ये.
वा, आणि ही किती सॉफ्ट आहे ना, म्हणजे हा कलरच बघा किती मस्त दिसेल.
स्कॉच गार्ड सिल्क,
हा गोल्डन आहे, कम्प्लीट गोल्डन साडी आहे. म्हणजे साऊथ लुक ज्यांना करायची इच्छा असेल त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे हे. Very nice. ह्यातले कलर्स बघू ना जरा.
खूप सुंदर कलर आहेत.
वा, हे बघा कम्प्लीट ब्ल्यू अबोली आहे, थोडे डस्की टोन दिसतील ह्यातले जे कलर्स आहेत ते. वा, हे ग्रीन पण छान आहे.
आणि यामध्ये आपल्याकडे असं आहे की माझ्याकडे पीस चिकार डिझाईन्स वेगळ्या, हां बुट्टी वेगळी आणि क्वालिटी कॉमन नाही आहे, एकदम हेवी ग्रेडची क्वालिटी वापरलेली आहे.
अच्छा, डिझाईन्स म्हणजे बुट्टी वगैरे वेगळे असणार का? बर. वा वा, मस्त,
तुम्ही असं मटेरियल खेचूनही बघा, नो एनी वन प्रॉब्लेम.
खूप सुंदर आहे हे.
आता तुम्हाला एक दाखवतो आहे एक खास चालणारी नवीन वस्तू, चंद्रकोर पैठणी. एकदम सुपिरियर फॅब्रिक आहे.
ओहो,
याचा पदराचं काम बघा, एकदम डिक्टिव्ह ओरिजिनल काम वाटणार. आणि सिल्वर आणि गोल्ड कॉन्सेप्टची चंद्रकोर पैठणी आहे.
मस्त. वा, चंद्रकोर पैठणी सध्या खूप ट्रेंड करतेय. काय रेंज जाते ह्याची?
हे तेराशे नव्वद रुपये, त्यामध्ये आफ्टर डिस्काउंट करून एक अकराशेच्या रेंजमध्ये बसेल, इलेवन हंड्रेड फक्त.
बर. वा, हा येल्लो पण मस्त वाटते हे.
बरेचसे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील.
ग्रेट.
आणि चंद्रकोरमध्ये मी बरेचसे म्हणजे व्हेरायटीज सेट झालेले आहेत आपल्याकडे.
ओके.
एक अकराशेपासून साडेसहा हजारपर्यंत चंद्रकोरच्या व्हेरायटीज आहेत.
बर.
इवन नऊवारीमध्ये पण आपल्याकडे ते पॅटर्न्स आहेत.
अरे वा, सही. आता सध्या त्याचा ट्रेंड आहे म्हटल्यावर.
त्याच्यामध्ये नंतर हा एक पॅटर्न बघा चंद्रकोरमध्ये, थोडंसं ह्याच्यामध्ये असं डिझाईन पण दिलेलं आहे.
ओ येस, त्या साडीवरती असं थोडं भरीव काम आहे. वा, ह्याचा पदर बघा आणि ब्लाऊज म्हणजे ऑरेंज कलरची साडी, त्याच्यावर मोरपिशी रंगाचा ब्लाऊज पीस आणि मोरपिशी रंगाचा तुम्हाला पदर बघायला मिळणार आहे.
याचा पल्लू बघा आणि तसंच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
आणि सी हा किती मस्त, म्हणजे कॉम्बिनेशन तुम्ही बघा, हे कॉम्बिनेशन खूप रेअर कॉम्बिनेशन आहेत. डार्क सोबत डार्क काठ मिळतोय तुम्हाला.
याच
गोल्डन आणि सिल्वर बुट्टी असलेले चंद्रकोर तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
याचा रेंज आहे पंधराशे रुपये आणि आफ्टर डिस्काउंट येणार बाराशे रुपये.
वा, ही साडी पण खूप सुंदर आहे.
आणि कलर्स तुम्ही पाहाल तेवढे कमी आहेत.
वा
एक सत्तावीस अठ्ठावीस कलर्स येतात, त्याच्यात मी सिलेक्टेड करून वीस ते बावीस कलर आणलेले आहे.
वा, सुंदर
म्हणजे कस्टमरला कलर चॉईस करायची गरज नाही, तसे आपण कलर सेट केलेले आहेत.
सुंदर, खूप मस्त साडी आहे ही. ह्याची काय रेंज आहे?
पंधराशेचं रेंज आहे, ट्वेल्व हंड्रेडला आता येणार.
हा, ट्वेल्व हंड्रेडला. क्या बात आहे, मस्त सुंदर.
आणि वॉश अँड वेअर, वॉशेबल saree.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो, सध्या कांजीवरम साड्यांची मागणी जास्त वाढलेली आहे.
ओ वाव,
कांजीवरममध्ये आपण जरीचं मल्टी लुक दिलेलं आहे, टेम्पलचा किनार येणार आणि किती सॉफ्ट साडी आहे बघा, वॉश अँड वेअर साडी आणि गिफ्टिंगसाठी तर अप्रतिम साडी आहे.
खूपच मस्त आहे ही. ग्रेट. ह्याच्यावरची बुट्टी मला आवडली. अशा बुट्टी ना एकदम भरपूर म्हणजे कम्प्लीट साडीवर आहेत, ते महत्वाचं.
ऑल ओव्हर ऑल ओव्हर येणार आहे, अप टू एंड येणार आहे.
जशी भरजरी साडी सणासुदीला खूप सुंदर दिसतेच, नो डाऊट. ह्यातले कलर्स बघू शकतो?
याच्यातले कलर्स बघा, खूप सुंदर छान छान कलर्स आहेत.
वाव,
रेड बघा किती उठतोय, हा पैठणी कलर, हा रॉयल ब्ल्यू, गाजरी कलर, मोरपिसीला कॉन्ट्रास्ट किती सुंदर आहे बघा, पॅरेट कलरचा,
मस्त साडी आहे ही.
राणी कलर, असे बऱ्यापैकी छान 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 कलर आहे. तुम्हाला प्युअरची रंगसंगती ह्याच्यामध्ये मिळणार.
ग्रेट. हो अगदीच. ही रेड विथ ग्रीन खूप मस्त कॉम्बिनेशन वाटतंय.
आणि
काय रेंज जाते या साडीची?
चौदाशे पन्नास रुपये एक साधारण, अजून त्याच्यामध्ये दोनशे नव्वद रुपये कमी होतील,
बर, वा. सो बघा गणेशोत्सव आहे, रेंज मध्ये जाईल ना.
म्हणजे साडे अकराशे बाराशेच्या समथिंग रेटला पडतं.
सी, ही साडी कोणीही बघितली तर कोणीही विचारेल किती हजारांमध्ये घेतली आहे म्हणून, कारण की एवढं रॉयल लुक देईल.
हो हो हो.
पण I think budget friendly shopping तुम्ही आत्ता केली तर तुमचे पुढील जे सणवार आहेत त्यावेळेला जेव्हा तुम्हाला ब्लाऊज शिवून आणि तुमच्या पद्धतीने स्टाईल करून हवा असतो त्यावेळेला तुम्ही तो वेळेवरती शिवून घेऊ शकता, असं मला पर्सनली वाटतं. त्यामुळे अजिबात असा विचार नका करू की दिवाळी येईल तेव्हा आम्ही खरेदी करू. आत्ता सीझन सुरू आहे, मस्त सेल सुरू आहे म्हटल्यावर आत्ता या आणि आत्ता खरेदी करा, जेणेकरून साडीचा ब्लाऊज, साडी हे सगळं काही तुम्हाला त्या सणासुदीला नेसण्यासाठी रेडी असेल, ते महत्वाचं.
तुम्हाला आता एक दाखवतो, हे पारंपरिक पद्धतीची साडी, नाव पण तुमच्या परिचयाचं असेलच. हे नारायणपेठ आहे. नारायणपेठमध्ये फॅन्सी लुकची बॉर्डर आहे.
वा, नारायणपेठ या साडीला इतका भरजरी लुक देण्यात आलाय, म्हणजे पारंपरिक टच आहे कंप्लीट. कंप्लीट साडीवर कंप्लीट असं जालवर्क आणि मोराची डिझाईन करून पदरावरती सगळं काम करण्यात आलंय. आणि बुट्टी ही दोन प्रकारच्या आहेत, एक मोठी बुट्टी आहे, एक छोटी बुट्टी आहे. अशा सगळ्या बुट्टीने कंप्लीट साडी भरलेली आहे. पदरावरती ऑरेंज कलरचा पदर आहे, पण मस्त त्याच्यावरती येल्लो गोल्डन मध्ये काम करण्यात आलंय. ग्रेट. ह्याची काय रेंज जाते?
हे पंधराशेचं रेंज आहे आणि आफ्टर डिस्काउंट करून बाराशे रुपयाला येणार आहे.
ओके, बाराशे रुपयाची साडी आहे ही.
हां, आणि हे आता नवरात्रामध्ये देवीसाठी ज्या लागत आहेत साड्या नवरात्र, त्यासाठी सुद्धा चालणार आहे.
बर, हा,
एकदम पारंपरिक गेटअप आहे त्याच्यामध्ये.
वा, तो कलर खूप सुंदर आहे, प्रिटी. सो डार्क शेड्स आहेत, लाईट शेड्स आहेत. तुम्ही मेन साडी आणि त्याचसोबत त्याचं जे काठ आहे त्याचं कॉम्बिनेशन बघू शकता. मस्त.
होत आहे बनारसी उपाडा. याचं नाव पण कसं बघा, एकदम वेगळ्या टाईपचं नाव आहे.
बनारसी उपाडा. हो हो
आणि ह्याला आम्ही बुट्टी म्हणत नाही, आम्ही ह्याला बुट्टा म्हणतो, कारण ठसठशीत त्याचा डिझाईन बनलेला आहे आणि पल्लू त्याच्यापेक्षा एकदम खास आहे.
बर,
हा पल्लू पूर्ण उघडता येईल बघा.
वा, पदर सुटसुटीत आहे पण किती छान विविंग करण्यात आलंय त्याच्यावर. आणि तुम्हाला काठावरती मीनाकारी काम केलेलं दिसेल, कारण की इथे तुम्हाला सर्कल डिझाईन आहे आणि मोराची डिझाईन असून जाल डिझाईनची अशी बॉर्डर देण्यात आली आहे. खूप सुंदर वाटतंय. आणि महत्वाचा, ही साडी मला खूप आवडली का, कारण की बुट्टा तर आहे, सोबत अशी डिझाईन आहे त्याच्यासोबत.
सेल्फ विविंग येणार.
मस्त. काय रेंज जाते या साडीची?
हे पण सेम रेटमध्ये आहे. मगाशी दाखवलं ते आपण पंधराशेचं रेंज आहे आणि ट्वेल्व हंड्रेडला आफ्टर वीस टक्के डिस्काउंट करून येईल.
हा बरं, ओके.
तर आता ह्याची कलर रेंज तुम्हाला दाखवतो.
वाव
पूर्णतः बनारसी कलर रेंज आहे. लग्नप्रसंगी समजा गिफ्टिंगच्या साड्या पाहिजेत, आपल्या घरचे जरी नातेवाईक असतील त्यांना हे साड्या सुंदर दिसणार आहेत आणि इकॉनॉमी बजेटमध्ये खूप खास गेटअप आहे साड्यांचा ह्या.
वा, मस्त. ऑरेंज आणि मरून,
आणि याची फोटोग्राफी जी आहे ना ही एकदम अप्रतिम आहे. हा ग्रीन बघा.
बॉटल ग्रीन कलर खूप सुंदर आहे, त्यासोबत हा रंगही खूप मस्त आहे. ह्याच्यावरची डिझाईन ना खूप छान दिसते, उठ उठून दिसते. ग्रेट.
आता मी तुम्हाला दाखवत आहे पैठणी कॉन्सेप्ट. त्याच्यामध्ये हे जे जरी आहे ना गोल्ड जरी येणार आहे आणि पदर बघा पैठणीचं सेल्फ पल्लू विथ मीनाकारी.
ओहो, नाईस,
तर लुक बघा कसा आहे. ऑल ओव्हर संपूर्ण साडीला बुटी आहे, स्क्वेअर बुटी येणार.
कसलं भारी. आणि स्क्वेअर बुट्टी आहे. युजली पैठणी साडीमध्ये अशी बुट्टी बघायला मिळत नाही. मस्त.
आणि याची कलर रेंज बघा, जे पण मी तुम्हाला अगोदर ज्या व्हरायटी दाखवल्या त्यापेक्षा ह्याची रंगसंगती थोडी वेगळी येणार आहे.
आणि हा कपडा पण मस्त आहे, सॉफ्ट मध्ये. किती सुंदर कलर्स आहेत हे. काय रेंज जाते या साडीची?
हे सर्व दोन हजार प्लस रेंजमध्ये टू थाउजंड नाईंटी आणि ह्याच्यात डिस्काउंट होऊन होते फक्त सोळाशे सत्तर रुपयामध्ये.
बर, ओके.
तर सोळाशे सत्तरमध्ये माझ्या अनुभवाप्रमाणे ग्रेट साडी आहे.
सोळाशे सत्तर. हो, नाही, आणि कलरचं ते जे शाईन आहे ना तेही खूप छान वाटतंय. हे कॉम्बिनेशन्स खूप मस्त आहेत.
हा कलर बघा पिंक.
ग्रेट. आता ह्या साड्या कोणत्या आहेत?
हे याला म्हणतात गढवाली सिल्क.
बरं
गढवालीमध्ये हे जरी जी आहे ना ही लेटेस्ट आलेली आहे आता आणि कापड त्याचं सॉफ्ट राहणारच आहे.
बरं
पदराला गोंडा येणार आहे आणि सेल्फ पल्लू येणार आहे आणि सेल्फ ब्लाऊज पीस राहणार आहे. तर हा जो पीस तुम्ही बघताय ना एकदम तुमचा चॉईस खास आहे की तुम्ही एकदम पर्टिक्युलर छानशा कलरवरतीच हात लावलेला आहे.
बरं, ही एक ओपन दाखवा ना. हो, खूपच सुंदर कलर वाटतोय तो.
आणि याचं रेंज पण एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे डिस्काउंट करून चौदाशे ते चौदाशे ऐंशीच्या रेंजमध्ये येते.
वा, बर,
प्रत्येकाचे डिझाईन्स वेगवेगळे राहणार आहेत.
वा,
आणि ह्याचं माझं असं रेंज आहे ह्याचं अठराशे पन्नास रुपये, तर हे तुम्हाला येईल चौदाशे ऐंशी रुपयाला.
ओके,
आणि काही सतराशे पन्नासचे पण आहेत, ते तुम्हाला चौदाशे रुपयाला येणार आहेत.
बर,
ब्लाऊज हे तुम्ही बघताय ना, बुटीचा ब्लाऊज किती सुरेख आहे बघा.
वाव. हो, हा ब्लाऊज पीस मला आवडलाय, मस्त.
हां, आणि विथ ते बॉर्डर ब्लाऊज येणार आहे.
वा, हे बघा बॉर्डर आहे ब्लाऊज पीसला, म्हणजे तुम्ही ह्याचा वापर तुमच्या ब्लाऊजला डिझाईन करण्यासाठी करू शकता. आणि ह्याचा पदरच मला खूप आवडलाय, खूप सुंदर, डिसेंट आणि खूप एलिगंट. म्हणजे फ्लोटिंग पल्लू जेव्हा आपण घेतो ना तेव्हा हे खूप छान दिसेल. हा कलरच किती प्रिटी आहे. ग्रेट.
सो इथे खूप सुंदर कलर्स त्यांनी ठेवलेले आहेत. या साडीबद्दल काय माहिती द्याल?
हे गढवाली सिल्क आहे, त्याच्यामध्ये क्रॉस कलरचं सेटिंग केलेलं आहे.
ओके,
आणि ह्याच्यामध्ये खासियत बघा, प्रत्येकाची तुम्हाला बुट्टी विविध प्रकारची मिळणार आहे.
बरोबर.
चंद्रकोर आहे, मुनिया पैठणीची बुटी आहे, बारीक बुटी कांजीवरमची मिळणार आहे. ही पण एक अशी वेगळी टाईपची बुटी आहे. आणि याच्यामध्ये सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही माझ्याकडे टाईप आहेत. तर ह्याचा एक कॉन्ट्रास्ट बघा किती प्रिटी आणि वेगळा कॉन्ट्रास्ट आहे.
बरं, हा एक ओपन करा ना.
ह्याला पदरला गोंडा येईल.
ओहो, नाईस. खूपच सुंदर साडी आहे ही आणि किती सॉफ्ट आहे ना.
बुट्टी बघा एकदम एकदम सॉफ्ट आणि याचं शाईन पण बघा कसं कॉटन सिल्की शाईन आहे.
मस्त. हो, खूपच सुंदर आहे ही साडी.
आणि जरीचं जे गेटअप आहे हे फार एक वेगळं आहे.
मस्त. त्याच्यावरती कोयरी बुट्टीची अशी एक बारीक डिझाईन आणि पारंपरिक पैठणीचा काठ असं दोन्ही काठ मिक्स केलेलं आहे. आणि हे जे पदरावरती डिझाईन आहे ना तेही खूप सुंदर एलिगंट वाटतंय, म्हणजे सुटसुटीत काम आहे, एकदम भरलेलं नाहीये. काय रेंज जाते या साड्यांची आपल्याकडे?
हे दोन हजार नव्वदचं माझं रेंज आहे.
ओके,
दोन हजार नव्वद किंवा एकवीसशे पन्नासचं आहे मला वाटते.
बर.
सॉरी एकवीसशे नव्वद रुपये प्रॉपर रेंज आहे.
हम्म.
आणि ते आफ्टर डिस्काउंट करून सतराशे पन्नास रुपयाला येत आहे आपल्याला.
सतराशे पन्नासची साडी कोणीच म्हणणार नाही सतराशे पन्नासची साडी आहे म्हणून.
हो,
Very nice.
आता तुम्हाला जे कॉन्सेप्ट दाखवतो हे बनारसी कॉन्सेप्ट आहे. आणि त्याच्यामध्ये का फुल साडीला ऑल ओव्हर एम्ब्रॉयडरी होणार आहे, पदर भरलेला आहे आणि डायमंड टचअप पण दिलेला आहे प्रत्येक बुट्टीला आणि पदराला. आणि रेंज तुम्ही ऐकाल ना तर एकदम थक्क व्हाल. सोळाशे नव्वदचं रेंज आहे आणि ते आफ्टर डिस्काउंटेड मिळत आहे तेराशे पन्नास रुपयामध्ये
तेराशे पन्नासला शालू मिळणार आहे. वा,
शालू मिळणार आहे. आणि सुपिरियर छान क्वालिटी, ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट राहतो बघा.
मस्त.
आता तुम्ही बघत असाल की मी तुम्हाला कंटिन्यू काठापदराच्या साड्या जास्त दाखवतो आहे. त्याचं एक रिझन असं आहे की सध्याचा जो एक ट्रेंड चेंज झालेला आहे लग्नाचा, पूर्वी कशी मार्च एप्रिलमध्ये लग्न जास्त व्हायची, मेमध्ये मेमध्ये ऑलमोस्ट जास्त असायची.
हम्म. हम्म.
पण आताचा जो कल आहे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी त्यामध्ये लग्न जास्त होत आहेत. आणि जी सेल पिरियडमध्ये जे कस्टमर्स येत आहेत ते त्याचा सेलचा बराचसा फायदा घेत आहेत.
हम्म. बरोबर, हो.
तर हे म्हणजे समजून घ्या लग्न सराईची सुरुवात आहे असं मी समजतो. एक जे माझा स्टडी आहे तर मी तसंच ठेवलेलं आहे की लग्नातही तुम्हाला व्यवस्थित खरेदी करता येईल.
बर.
तर आता हे जे दाखवलं आहे मी बनारसी कॉन्सेप्ट आहे, बावीसशे पन्नासपासून रेंज सुरुवात आहे तर चार हजार रुपयापर्यंत आहेत. तर त्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे. तर बावीसशे पन्नास डिस्काउंट केल्याच्या नंतर त्याचा प्राइस येत आहे अठराशे रुपये फक्त.
वाव,
आणि मग ते तीन हजारचं असेल तर चोवीसशे रुपयाला येणार आहे.
म्हणजे बघा बऱ्यापैकी डिस्काउंट आहे. सो लग्न सराईच्या वेळेला हेवी खरेदी होती असं टेन्शन घ्यायची तुम्हाला गरज नाहीये. आधीच सेलमध्ये डिस्काउंट ऑफर्समध्ये खरेदी केली तर तुम्हालाही ते बजेट फ्रेंडली ऑफरमध्ये खरेदी करता येऊ शकते.
हा तुम्हाला प्रकार पाहूनच माहीत असेल, ही साड्यांची महाराणी पैठणी.
काय रेंज आहे त्याच्या साधारण?
तर हे आपण सेट केलेलं आहे standard quality, colour combination rich, पंचवीसशेचं range आहे, दोन हजार रुपयाला येणार फक्त.
वा, आणि खूप मस्त कलर्स आहेत. मला हे बुट्टीवरनं पण तुमच्या लक्षात आलं असेल, इथे फुलांची बुट्टी, इथे तुम्हाला कॉइन बुट्टी आहे, मोराची बुट्टी आहे. अगेन बुट्टींमधले पण वेगवेगळे प्रकार आणि काठासोबतचं कॉम्बिनेशन मात्र वेगवेगळं आहे.
आता तुम्हाला एक पैठणीचे तुम्हाला प्रीमियम कलेक्शन दाखवतो आहे, जे रिअलचाच त्याला लुक देणार आहे. पाच हजार पाचशे पासून एक सात आठ हजारच्या रेंजमध्ये ह्या माझ्याकडे पैठण्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ राहणार आहे. प्रत्येक साडीचं बघा पॅटर्न्स कसं वेगवेगळं आहे. ह्याची बुट्टी बघा, मोराची, कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे, मीनाकारी पल्लू राहणार आणि टिश्यू पल्लू. तसंच हे कॉन्ट्रास्ट, ह्याची पण बुट्टी डिफरंट आहे. नंतर हा पोपटी रंगाचा बघा, ह्याची डिफरंट बुट्टी आहे. असे प्रत्येक पीस तुम्हाला वेगवेगळे बघायला मिळतील. सेल्फही आहे. आणि खोलल्याच्या नंतर एक साडीचा ओपन केल्याच्या नंतर गेटअप बघा, ज्याचं वर्क जे आहे हे फार डिफरंट आहे.
ओ वाव, ह्याचा काठ खूप मस्त आहे आणि ह्याच्यासोबत ह्याचे जे बुट्टी आहेत ना, हे एकदम बारीक छोटी फुलं आहेत आणि पदरावरती पण एकदम सुटसुटीत असं काम करण्यात आलेलं आहे. ग्रेट. आतापर्यंत पारंपरिक साड्या खूप बघितल्या, पण पटोला साडी कुठे चांगली मिळेल हा पण प्रश्न असतो. तर आता पटोलाचं कलेक्शन आपण बघतोय स्क्रीनवर. तुम्ही इथे पटोला साडीचं कलेक्शन बघू शकता. पदर आणि काठ मोठा आणि हे जे मधले हे जे कलर्स तुम्ही बघताय हे मेन त्या साडीतले कलर्स आहेत आणि इथे वरती पण एवढे ऑप्शन्स आहेत. ह्याची रेंज काय जाते?
हे पटोलाचं जे कॉन्सेप्ट आहे त्याला बॉर्डर आपण पटोलाचं दिलेलं आहे आणि आतमध्ये अशी बुट्टी येणार आहे.
बरं,
तर हे सव्वीसशे नव्वदचं रेंज आहे आणि त्यामध्ये एक पाचशे वीस रुपये कमी होतील.
ओके, बरं बरं, ओके.
हे नऊवारीचं काठपदरचं कलेक्शन आहे आपल्याकडे, तीनशे पन्नास रुपयापासून स्टार्ट राहणार आहे.
वा, आणि आपल्याकडे नऊवारी शिवून सुद्धा मिळते का?
शिवून मिळेल प्रत्येक पॅटर्न ते तुम्हाला मी त्याचे एक पोस्टर्स पाठवतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
बरं, हां, बरं, ओके. सो मंडळी, स्क्रीनवरती तुम्हाला मी काही फोटोज दाखवणार आहे नऊवारी साडीचे, ते सगळे प्रकार तुम्हाला इथे शिवून मिळू शकतात. आता हे जे साड्या आहेत हे आता चेक्समध्ये दिसत आहेत, मग हे काय आहेत नेमक्या?
हा एकदम असा नवीन वगैरे प्रकार असा नाही आहे काय, हा पारंपरिक प्रकार आहे.
ओके, बरं
म्हणजे सन सोळाशे सतराशेच्या त्या काळापासून चालत आलेला प्रकार आहे.
बरं
ह्याला इंदुरी बॉर्डर म्हणतायत आणि पिंजरा डिझाईन म्हणजे चेक्सला पिंजरा म्हणतायत.
बरं
तर हे नऊशे पन्नासचा आपला रेंज आहे आणि आपण वीस टक्क्यामध्ये म्हणजे सातशे पन्नास किंवा सातशे साठच्या रेंजमध्ये येणार आहे.
बर.
तर किती सुंदर आहे बघा त्याच्यामध्ये असं ट्रेडिशनल.
हो, आणि अगदी पारंपरिक साडी वाटते ती.
हा एक जो तुम्हाला मी प्रकार दाखवतो आहे नऊवारीचाच प्रकार आहे. सोबर रेशमची बॉर्डर आहे, ऑल ओव्हर बुट्टी येणार, पदर भरलेला आहे आणि हे स्पेसिफिक आहे ना शिवण्यामध्ये खूप छान दिसते. ह्याच्या ब्राह्मणी पद्धतीच्या साड्या मी फार शिवून दिलेल्या आहेत कस्टमर्सला.
बर.
आणि नवरी च्या नंतर जे काही सायडर आहेत त्यांच्यासाठी सिम्पल सोबर कलेक्शन आहे.
हम्म. वा, आणि बारीक काठ आहे ना त्याला.
हो,
नाईस. काय रेंज मध्ये जाते ही?
ही चौदाशे पन्नास आणि त्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट ऑफ होईल.
बर, ओके.
आता या साड्यांची साधारण रेंज काय आहे आपल्याकडे?
हां, हे पैठणी कॉन्सेप्ट आहे, कांजीवरम कॉन्सेप्ट आहे. दोन हजार नव्वदपासून तीन हजारपर्यंतची याची रेंज आहे आणि त्यामध्ये वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे.
बर,
म्हणजे साधारण हे दोन हजार नव्वद म्हणजे सतराशे रुपयापर्यंत येणार आहे.
ओके, बर. आणि प्लस स्टिचिंग तुमचे चार्जेस वेगळे असतील.
ते वेगळे राहणार. सगळ्या पद्धतीच्या साड्या याच्यामध्ये छान दिसणार आहेत, कुठलीही बनवलीत तरी.
बर, ओके, सुंदर.
हे एकदम प्रीमियम कलेक्शन नवरीबाईसाठी.
वा, नऊवारचं कलेक्शन आहे, राईट?
हां,
मस्त. हे कॉम्बिनेशन आणि त्याचे काठ जसे नवरी मुलीला हवे असतात मोठे एकदम, त्या पद्धतीचे आहेत. काय रेंज मध्ये जातात हे?
सेल्फ कॉन्ट्रास्ट सर्व चार हजारपासून आठ हजारपर्यंतची रेंज.
बर
हे खास साडी आहे देवीसाठी आणि नवरीसाठी.
बर बर.
तर ह्याचं कलेक्शन आणि त्याचं कलर रेंज बघा, त्याचं का कॉन्ट्रास्ट बुट्टी, एकदम हेवी लुकची साडी आहे. तर हे बनारसी लुकचं पॅटर्न आहे आणि एकदम रेंज वाईज पॅटर्न आहे. Five thousand one hundred ninety rupees.
वा, हे सगळे आता प्रीमियम रेंजच्या साड्या आपण बघतोय आणि सगळ्या डिझायनर साड्या आहेत, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि हे सगळे खूप उत्तम असे ऑप्शन्स आहेत तुम्हाला सणासुदीला पण आणि वेडिंगला पण. दिवाळी पार्टी आहे किंवा रक्षाबंधनसाठी तुम्ही कुठे जाणार असाल त्यावेळेला असे काही डिझायनर ऑप्शन्स निवडू शकता. ऑर्गेन्झामध्ये स्टोन वर्क केलेले पार्टी वेअर. वा, या सगळ्या साड्यांची प्राइस रेंज जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मग तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. ओ, हे किती मस्त कॉन्सेप्ट आहे. डिजिटल प्रिंटची साडी आहे, प्लस ह्याला कट बॉर्डर आहे. मस्त, नाईस. त्याचसोबत शालूमध्ये थोडं डिझायनर ऑप्शन, रेग्युलर बुट्टीपेक्षा काहीतरी वेगळं आणि रेग्युलर जाल डिझाईनपेक्षा काहीतरी वेगळं. ते सेल्फमध्ये बघितलं आणि हे कॉन्ट्रास्टमध्ये. सो असे बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्हाला अजून ऑप्शन्स जर जाणून घ्यायचं असेल तर मग Shrirang या साडीच्या स्टोअरला तुम्हाला भेट द्यावी लागणार आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे Shrirang हा एक नवीन स्टोअर ओपन झालेला आहे हिंदमाता ईस्टमध्ये आणि इथे आलात खरेदीला तर मग तुम्हाला कोणकोणत्या साड्यांवरती कसे डिस्काउंट ऑफर्स आहेत त्याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ऐश्वर्या पेवाल व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन करा. Thank you for watching. आणि महत्त्वाचं मुद्दा तर राहिलाच आहे, जर तुम्हाला इथे खरेदीला यायचं असेल तर कसं येऊ शकता? दादर स्टेशनला ईस्टला बाहेर या, टुवर्ड्स दादासाहेब फाळके रोड चालत या, पुढे आलात तर अगदीच पाच मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला हिंदमाता सिनेमा दिसणार आहे. म्हणजे दादासाहेब फाळके रोड स्ट्रेट आलात की क्रॉस करा अपोजिट साईडला हिंदमाता सिनेमा विचारा, त्याच्याच मागची लेन गोविंदजी केनी रोड असं या रोडचं नाव आहे. इथे दया मेन्शन आहे. त्याच बिल्डिंगमध्ये खालती ग्राउंड फ्लोअरला Shrirang असं नवीन साडीचं स्टोअर तुम्हाला बघायला मिळेल. जर एखादी साडी तुम्हाला होम डिलिव्हरी करून हवी असेल, म्हणजे ऑनलाईन ऑर्डर करायची इच्छा असेल तर मग दिलेल्या नंबरवरती सुद्धा संपर्क साधू शकता. Thank you for watching.